नमस्कार मित्रांनो, अभिनय क्षेत्रामध्ये नाटक असो, चित्रपट असो, दिग्दर्शनाशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होतच नाही. जब्बार पटेल यांना वयाच्या दहाव्या वर्षी शाळेत असताना नाटकात काम करण्याची आणि नाट्य दिग्दर्शनाचीही संधी मिळाली. सोलापुरातले श्रीराम पुजारी हे त्या काळचे नाट्यकलेच्या क्षेत्रातील मोठेच प्रस्थ होते. त्यांच्या घरी राहून जब्बार पटेल यांना साहित्य, संगीत व नाट्य या तीन क्षेत्रातील लोकांना जवळून पाहता आले. त्या लोकांना चहा देण्यापासून ते आंघोळीचे पाणी देण्यापर्यंतची कामे जब्बार करीत असत. परिणामी कलेच्या क्षेत्रातील अनेक बारकावे त्यांच्या कानावर तुलनेने फारच लवकर पडले. त्यामुळे त्यांनी शाळेत असताना बसवलेले चाफेकर हाडाचा झुंजार आहेस तू हे मूक नाट्य किंवा कॉलेजमध्ये असताना तुझे आहे तुजपाशीमध्ये केलेली श्यामची भूमिका लोकांना फारच आवडली. पुण्याच्या बी जे वैद्यकीय महाविद्यालयातून वैद्यकीय शिक्षण घेताना जब्बार पटेल यांच्या आयुष्यात विजय तेंडुलकर आले. त्यांची काही नाटके त्यांनी वाचली ही आणि इतर नाटके बसविताना आगळे वेगळे प्रयोगसुद्धा केले. तेंडुलकरांची बळी ही एकांकिका किंवा श्रीमंत हे नाटक असेच काही प्रयोग त्यांनी नाट्यलेखनातही केले. अनेक एकांकिका व नाटके त्यांनी बसविली. जब्बार पटेल यांनी दिग्दर्शित केलेल्या नाटकांनी बऱ्याच नाट्यस्पर्धांमध्ये बक्षिसे मिळवली. विजय तेंडुलकरांनी जब्बार पटेलांना त्यांचे अशी पाखरे येती हे अत्यंत तरल नाटक राज्य नाट्यस्पर्धेसाठी दिले. ते नाटक खूप गाजले. त्यानंतर त्यांना घाशीराम कोतवाल हे सुप्रसिद्ध नाटक दिग्दर्शित करण्याची संधी मिळाली. हेही नाटक खूपच गाजले. जब्बार पटेल यांच्या मेडिकल कॉलेजातील सहाध्यायीमध्ये अनिल अवचट, कुमार सप्तर्षी यासारखी पुढे साहित्यिक, पत्रकार झालेली मित्रमंडळीही होती. वैद्यकीय शिक्षण संपल्यावर त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने अर्थातच प्रॅक्टिससाठी पुण्याजवळचे दौंड हे गाव निवडले. जब्बार पटेल हे बालरोगतज्ज्ञ आणि त्यांची पत्नी स्त्रीरोगतज्ज्ञ आणि वडील रेल्वेत नोकरीला होते. म्हणून निदान रेल्वेतील माणसे त्यांच्या दवाखान्यात येतील अशी अपेक्षा होती.
हळूहळू प्रॅक्टिसमध्ये त्यांचा जम बसू लागला, पण तरीही दिवसभर प्रॅक्टिस करून संध्याकाळी घाशीरामच्या तालमीसाठी पुण्यात यायचे. असे त्यांचे साडेतीन महिने चालू होते. एके दिवशी जब्बार पटेल यांना भेटायला चित्रकलेचे शिक्षक आणि वात्र टीकाकार कवी रामदास फुटाणे आले. त्यांनी समोर सामना चित्रपटाची पटकथा ठेवली आणि म्हणाले, आपण यावर चित्रपट काढायचा आहे. त्यासाठी तेंडुलकरांची संमती होतीच आणि पटेल हे सामना या त्यांच्या पहिल्या चित्रपटाचे दिग्दर्शक झाले. काळ होता इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा. डॉक्टर जब्बार पटेलांची कारकीर्द अनेक नाटके व चित्रपट दिग्दर्शित करून पूर्ण झालेली आहे. राजकीय सारीपाटावरचे शह काटशह मांडणारा सामना, सिंहासन, गो नी दांडेकरांच्या कादंबरीवर आधारित जैत रे जैत, मुक्ता, पु ल देशपांडेंनी लिहिलेला एक होता विदूषक असे चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केले. अनेक पैलू असणाऱ्या आंबेडकरांचे जीवन तीन तासाच्या चित्रपटात रेख रेखाटणे ही अवघड बाब असतानाही त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील चित्रपट पूर्ण केला. या चित्रपटाने त्यांना अनेक पुरस्कार मिळवून दिले. जवळपास सर्व प्रमुख भारतीय भाषात हा चित्रपट रूपांतरित झालेला आहे. दोन हजार अकरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चित्रपट निर्मितीबाबत विचारलेल्या प्रश्नाला सविस्तर उत्तर देताना त्यांनी स्पष्ट केले की पुणे येथील फिल्म डिव्हिजनमध्ये माहितीपट बनविताना या चित्रपटाची प्रेरणा मिळाली. मात्र त्याचवेळी बाबासाहेबांच्या जीवनाची व्यापकता सखोलपणे मांडणे माहितीपटात अशक्य असल्याचे जाणवले. त्यामुळेच चित्रपट काढण्याचे ठरवले व ही कल्पना तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार व तत्कालीन पंतप्रधान चंद्रशेखर यांनी उचलून धरली. या चित्रपट निर्मितीच्या निमित्ताने अकरा व्यक्तींच्या गटासह चैत्यभूमी दादरसह विविध ठिकाणी जाऊन करण्यात आलेले संशोधन व अमेरिकेतील ज्या कोलंबिया विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतले तिथपर्यंतचा प्रवास अचंबित करणारा आहे. या चित्रपट निर्मितीच्या वेळी अनेक संघर्षांना तोंड द्यावे लागले. जोपर्यंत चित्रपट विषयाचे व दिग्दर्शकाचे नाते जुळून येत नाही तोपर्यंत यशस्वी चित्रपट निर्मिती शक्य नाही हे जब्बार पटेलांना चांगले माहिती होते. डॉक्टर जब्बार पटेलांनी थिएटर अकॅडमी या प्रायोगिक नाटकांसाठीच्या नाट्यसंस्थेची स्थापना केलेली आहे.
इसवी सन एकोणीसशे सत्तरच्या दशकात विजय तेंडुलकर यांच्या घाशीराम कोतवाल या नाटकाचे जब्बार पटेलांनी दिग्दर्शन करून ते परत रंगमंचावर आणले होते. या नाटकाने विक्रमी प्रयोगांची नोंद केलेली आहे. जब्बार पटेलाने अनेक लघुपटही तयार केलेले आहेत. महात्मा फुले यांच्यावर चित्रपट काढण्यात सध्या ते गर्क असल्याचे दिसत होते. नाशिकच्या प्रसिद्ध कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे ते अध्यक्ष आहेत. जसे की जब्बार पटेल यांची भूमिका असलेली नाटके तुझ आहे तुझपाशी, माणूस नावाचे बेट, वेड्याचे घर उन्हात, तीन पैशाचा तमाशा, घाशीराम कोतवाल. त्याचप्रकारे त्याने चित्रपट दिग्दर्शन केलेले काही चित्रपट म्हणजेच सामना एकोणीसशे चौऱ्याहत्तर, जैत रे जैत, सिंहासन, उंबरठा, मुसाफिर, महाराष्ट्र, एक होता विदूषक, मुक्ता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इसवी सन दोन हजारमध्ये दिग्दर्शित केलेला चित्रपट. त्यांनी दिग्दर्शित केलेले काही लघुपट Kumar Gandharva, Forts of Maharashtra, Indian theatre, Kusumagraj, Pathik, me S M, Laxmanrao Joshi आणि त्यांना मिळालेले पुरस्कार म्हणजेच एकोणपन्नासवे विष्णुदास भावे गौरव पदक दोन हजार चौदा सालचे अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिरतर्फे दिले गेलेले, पुणे विद्यापीठाचाच जीवन साधना गौरव पुरस्कार, दिल्लीच्या संगीत नाट्य अकादमीचा पुरस्कार, चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार यासारख्या गोष्टी त्यांना प्राप्त झालेल्या आहेत.